नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 8वी मराठी सुलभ भारती पाठ क्रमांक 10 आम्ही हवे आहोत का या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न 1, पुढील वाक्ये कोणत्या प्राण्याच्या संदर्भात आहे? त्या प्राण्याचे नाव लिहा. अ. जन्मापासून आंधळी आहे ती. उत्तर मांजर. आ. सावरीच्या कापसाचे जणू मऊ मऊ गोळेच. उत्तर कुत्रीची पिल्ले. प्रश्न 2, आकृत्या पूर्ण करा. मांजर विभागात मांजरांसाठी असलेल्या विविध सोयी. खाद्यपदार्थासाठी बशी, पाण्याची बशी, प्रकृतीतले चढउतार दाखवणारा तक्ता, मऊ अंथरूण. आ प्रश्न, लेखिकेचे लक्ष वेधून घेण्यासाठी मांजरांनी केलेल्या कृती. जाळीवर नाक घासणे, नखांनी जाळ्या खरवडणे, मियाव मियाव आवाज करणे, एकच कलकलाट करणे. ई आहे माणसांसारखी मांजरांची दवाखान्यात घेतलेली काळजी. औषध पाणी माणसांसारखे, पथ्याचं खाणं पिणं. त्यानंतर ई आहे डोळे न उघडलेल्या कुत्र्याच्या पिलाची वैशिष्ट्ये. उत्तर पांढऱ्या रंगाची, सावरीच्या कापसासारखे मऊ, इवले कान, इवल्या शेपट्या, लालसर ओली नाक, पोटातून येणारा कुईकुई आवाज. प्रश्न 3, सर्वच प्राणी माणसाच्या प्रेमासाठी भुकेले असतात हे विधान पाठाद्वारे पटवून द्या. उत्तर, लेखिकेने जनावरांच्या इस्पितळातील थेट दिलेल्या मांजर व कुत्र्यांच्या विभागातील त्यांचे अनुभव प्रस्तुत पाठात दिलेले आहेत. लेखिकेने प्रवेश केल्या तेथील कार्यालयातील बोका टेबलावर येऊन बसतो व तेथील साहेबांकडून लाड करून घेतो. मांजरांच्या विभागातील गेल्यावरही तेथील मांजरांच्या डोळ्यांत असलेली आतुरता लेखिकेला दिसते. या आतुरतेपोटी जाळीवर नाक घासून, नखांनी जाळ्या खरवडून, मियाव मियाव करून, एकच कलकलाट करून ती मांजरे लेखिकेचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा लेखिका त्यांचे लाड करते तेव्हा मांजर खुश होऊन गुरगुर आवाज करून समाधान व्यक्त करतात. जेव्हा लेखिका मांजरांचा निरोप घेऊन बाहेर पडते तेव्हा मांजरांच्या चेहऱ्यावर लेखिकेला खिन्नता दिसते. पुढे लेखिका जेव्हा कुत्र्यांच्या विभागात जाते तेव्हा देखील काही कुत्रे त्यांच्या दिशेने झेपावतात. एक कुत्रा तर दोन पंजे जुळवून लेखिकेला नमस्कार करतो. लेखिकेच्या पायाजवळ जाणारी आंधळी मांजर लेखिकेने थोपटताच प्रेमाने गुरगुर करू लागते. या सर्व प्राण्यांनी लेखिकेला पाहून दिलेल्या प्रतिक्रियांमधून हे सर्वच प्राणी माणसांच्या प्रेमासाठी भुकेलेले असतात याचा प्रत्यय येतो.
खेळूया शब्दांशी. अ आहे, कंसातील शब्दसमूहांचा वाक्यातील रिकाम्या जागी वापर करून वाक्य पुन्हा लिहा. बघा आता अ आहे, सुधाकरचा कबड्डीच्या सामन्यात आलेला मित्रासमोर काहीच. उत्तर, निभाव लागला नाही. आ आहे, चिमुकली मिताली आपल्या आवाजाने सगळ्यांचे लक्ष वेधून घेते. पोलिसांनी गावकऱ्यांना मदतीसाठी टिंबटिंब. उत्तर, आवाहन केले. हा प्रश्न, दिलेल्या शब्दांपुढे कंसातील विरुद्धार्थी शब्द लिहा. रागीट, शांत, मोठे, इवले, मऊ मऊ, खरखरीत. ई प्रश्न, जोड शब्द लिहा. चढ उतार, अंथरून पांघरून, इकडून तिकडून, आले गेले. विचार करा, सांगा. आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का या वाक्यातून तुम्हाला प्राण्यांबाबतची जाणवणारी संवेदनशीलता तुमच्या शब्दांत व्यक्त करा. प्रेम या भावनेची गरज फक्त माणसांनाच नाही तर प्राण्यांनाही असते. विशेषतः पाळीव प्राण्यांना तर माणसाकडून प्रेम, कौतुक, आपुलकीची अपेक्षा असते. परळच्या जनावरांच्या इस्पितळात लेखिकेने वाचलेल्या आम्हाला तुमची गरज आहे, तुम्हाला आम्ही हवे आहोत का या वाक्यातून प्राण्यांचे हे प्रेमासाठी आसुसलेले असणे व्यक्त होते. या वाक्यातून जणू काही हे प्राणी माणसाला आव्हान करत आहेत. आमच्यावर प्रेम करा, माया करा अशी जणू विनंती करत आहेत असे वाटते. ही प्राण्यांमधली संवेदनशीलता, प्रेमाची ओढ हे वाक्य समर्पकपणे व्यक्त करते. लेखिकेने अनुभवलेली इस्पितळातील प्राण्यांची दुनिया तुमच्या शब्दांत लिहा. उत्तर, लेखिकेने प्राण्यांच्या इस्पितळाला भेट दिली. कुत्र्यांचे, मांजरांचे विविध भाग निहाळले. त्यातील सोयी कशा आहेत हे पाहिले. प्राण्यांना हवे असलेली प्रेम तिला जाणवले. प्रत्येक प्राणी प्रेमाकरिता आसुसला होता. आम्हाला घरी जायचेच, आम्हाला कुरवाळा, आम्ही तुम्हाला हवे आहोत का जणू असे आपल्या डोळ्यांनी बोलत होता. कोणी चिडून तर कोणी शांतपणे पेशंटच्या भूमिकेत बसले होते. भरतने सर्व इस्पितळ दाखविले, छानशी माहिती दिली. तेथून बाहेर पडताना लेखिकेला वाटले, आज आपण एक वेगळेच जग पाहिले. लिहिते होऊया. पाऊस कोसळत असताना एक छोटे कुत्र्याचे पिल्लू दाराशी येऊन बसले होते. अशा वेळी तुम्ही काय कराल ते लिहा.
पाऊस कोसळत असताना एखादे छोटे कुत्र्याचे पिल्लू दारात येऊन बसल्यास मी त्याला घरात घेईन. भिजल्याने ते कुडकुडू नये म्हणून त्या जाड रुमालाने किंवा नॅपकिनने मी त्याचे अंग पुसेन. त्याला दूध प्यायला देईन. त्याच्यासाठी चादरीची घडी घालून अंथरूण तयार करेन आणि त्याच्या झोपण्याची व बसण्याचीही सोय करेन. ते घाबरलेले असेल तर त्याला जवळ घेऊन कुरवाळून त्याची भीती घालवेन. आईने परवानगी दिली तर मला ते पिल्लू पाळायलाही आवडेल, पण जर ते शक्य नसेल तर प्राणीमित्र संघटनेकडे त्याला देऊन त्याची सोय करण्याचा प्रयत्न करेन. मित्रमैत्रिणींमध्ये चर्चा करून जैवविविधतेची गरज या विषयावर 8 ते 10 ओळींचा निबंध लिहा. तुमच्या परिसरातील ज्या घरी पाळीव प्राणी आहेत अशा 5 घरांना भेटी द्या. त्या घरातील लोक पाळीव प्राण्यांची काळजी कशी घेतात त्यांची खालील मुद्द्यांच्या आधारे माहिती मिळवा, वर्गात सांगा. बघा, या मुद्द्यांच्या आधारे माहिती घ्यायची आहे आणि वर्गात सांगायची आहे. माझा आवडता प्राणी.
ही आहे सर्व माहिती.
माहिती दिलेली आहे, लिहून घ्या. इथपर्यंत माझा आवडता प्राणी माहिती दिलेली आहे. पुढचा प्रश्न, सूचना फलक तयार करणे, सूचना फलकाचे विषय, सूचना तयार करताना लक्षात घ्यायच्या गोष्टी. ओके, ही माहिती दिलेली आहे, वाचून घ्या. त्यानंतर सूचना फलक तयार करा, त्यासाठी खालील नमुना कृतींचा अभ्यास करा. या नमुना कृती दिलेल्या आहे. विषय, उद्या शहरातील पाणीपुरवठा बंद राहील. नमुना कृती 1, दिनांक 8 नोव्हेंबर, जलपुरवठा विभाग, पाणीपुरवठा बंद. इथे नमुना दिलेला आहे, बघून घ्या. त्यानंतर तुमच्या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. हा कार्यक्रम पाहण्यासाठी पालकांना आवाहन करणारा सूचना फलक तयार करा. हा आहे सूचना फलक. खालील म्हणी पूर्ण करा. बघा, मूर्ती लहान पण कीर्ती महान. शीतावरून भाताची परीक्षा. सुंठी वाचून खोकला गेला. रात्र थोडी सोंगे फार. उथळ पाण्याला खळखळाट फार. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. झाकली मूठ 1.25 लाखाची. घरोघरी मातीच्या चुली. कोल्ह्याला द्राक्षे आंबट.
अंथरूण पाहून पाय पसरावे. इकडे आड तिकडे विहीर. काखेत कोळसा गावाला वळसा.